ज्यांनी जगाला मानवतेचा संदेश दिला, समाजाचं प्रबोधन केलं, खरं तर उपमा देता येईल तेवढ्या कमीच आहेत असे जगद्गुरू संत तुकाराम महाराज आहेत. मात्र त्यांचे 11वे वंशज मोरे यांनी बुधवारी सकाळी राहत्या घरीच गळफास घेऊन जीवन संपवलं. ही बातमी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वाऱ्यासारखी पसरली. अनेकांना धक्का बसला. काळजाचं थरथर पाणी झालं. जगाला संदेश देणारे महाराज असे कसे करू शकतात असा प्रश्न मनाचा ठाव घेत होता. त्यांच्या कीर्तनातून अनेक विषयांवरती त्यांनी अतिशय सखोल प्रबोधन केलं. समाजाच्या जनजागृतीसाठी त्यांचे शब्द अतिशय प्रभावी होते. पण मृत्यूच्या पहिले त्यांनी ते पत्र लिहिलं आहे. महाराज त्यामध्ये सगळंच घडाघडा बोलून गेले. जो माणूस समाजासमोर प्रत्येक गोष्टी स्पष्टपणे बोलायचा तो स्वतःचं दुखणं मात्र बोलू शकला नाही. जात्यावेळी त्यांनी ते पत्रात लिहिलं. शिरीष महाराज यांनी आर्थिक विवंचनेतून टोकाचा निर्णय घेतल्यामुळे महाराष्ट्रभर हळहळ व्यक्त होती. पत्रात ते असं लिहितात, मित्रो, खरं तर येत्या 20 एप्रिलला मोरे यांचा विवाह होणार होता. मात्र त्यांनी स्वतःला संपवलं. खरं तरी काळीज कापून टाकणारी बातमी मित्र. यामधील एक पत्र त्यांनी होणाऱ्या पत्नीसाठी लिहिलं आहे. त्यामध्ये त्यांनी माफी मागितली आहे. पत्र वाचताना डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. पत्राला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ते असं लिहितात, खरं तर तुझा आत्ता कुठे हात पकडला, आपलं आयुष्य आत्ता कुठे फुलाला सुरुवात झाली होती ना, मी जातोय. तुझ्यासोबत थोडा काळ घालवायचा होता म्हणूनच तुला भेटून मग ही चूक करतोय. हात जोडून माफी मागतो, मला माफ कर. आयुष्यात सर्वात जास्त अपराधी मी कोणाचा असेल तर तुझा. तुला न्याय नाही देऊ शकलो. माझ्या वाईट काळात तू माझ्यासोबत उभी राहिलीस, माझ्या प्रत्येक निर्णयास साथ दिलीस. मी हात सोडला तर माझी वाट पाहिलीस. माझ्या संघर्षात उभी राहणाऱ्या माझ्या सखे, माझ्या चांगल्या वेळेची तू हकदार होतीस. माफ कर. तुझी सगळी स्वप्न तोडून जातोय. कुंभमेळा राहिला, वारी राहिली, किल्ले राहिले, भारत दर्शन राहिलं, सगळंच तर राहिलं. मी काही न देता सुद्धा माझ्या जोडीत भरभरून दान टाकलंस तू. खूप गोड आहेस तू, निस्वार्थी आहेस. खूप काही बोलता येईल, पण जप स्वतःला. एवढा काळ थांबलीस, आता मीच नसेल, थांबू नको. पुढे जा, खूप मोठी हो. आणि हो, खूप झाले कष्ट. आता वर्क फ्रॉम होम हो. खूप वेळा माझ्याकडून खूप साऱ्या चुका झाल्या, मला माफ कर. तुझाच हो, शिरीष मोरे असं ते शेवटी लिहितात. काळजाचा ठोका चुकवणार हे पत्र आहे मित्रांनो कोणत्याही नव्या नवरीसाठी.
आमच्या नवरीबाईची सगळी स्वप्न उद्ध्वस्त करून मी चाललो आहे. खूप गोड आहे प्रियांका, तिला कधीच वेळ देता आला नाही, परंतु तिच्यासाठी आता चांगला मुलगा बघा, नाहीतर ती लग्न करणार नाही, अशी विनंती त्यांनी पत्रात. ते पत्र वाचत असताना काळजाचं पाणी पाणी झालं. तुम्हाला काय वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.